लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 5 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे कलाने सगळ्यांसाठी जेवण केलेलं असतं, पण त्यातल्या त्यात खास जेवण केलेलं असतं ते म्हणजे अद्वैतच्या आवडीचं. आज अद्वैतला सगळं खरं सांगायचं आहे. काहीही झालं तरी त्याचा मूड चांगला असला पाहिजे. चांगलं चुंगलं जेवला, स्वतःच्या आवडीचं खाल्लं की त्याचा मूड पण चांगला असेल. मग मी त्याला ज्या वेळेला हे डिझाईनचं सत्य सांगेल त्यावेळेला त्याने जास्त प्रमाणात आरडाओरडा नको करायला, असं म्हणत आज सगळा बेत अद्वैतच्या आवडीचा असतो आणि कला त्याच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत असते. तोपर्यंत किचनमध्ये रजनी येते. रजनी पाहते, बापरे आज जेवणाचा इतका सगळा बेत. आणि ती म्हणते, काय ग कला, जेवणाचा इतका सगळा बेत? यावरती कला म्हणते, काही नाही, सहजच. यावरती रजनी म्हणते, नाही नाही हा, सहज वगैरे काही नाहीये, कारण आजचे मेनू सगळे अद्वैतच्या आवडीचे आहेत बरं का, मी हे नोटीस केलंय, खास काही नाही असं बोलू नकोस, सगळं काही खासच आहे ना, काय आहे काय आज? यावरती कला म्हणते, काही नाही रजनी मॅडम, अहो तुम्ही उगाचच गैरसमज करून घेताय, सगळ्यांसाठी जेवण केलंय, झाले असतील एखाद दुसरे पदार्थ अद्वैतच्या आवडीचे, असं म्हणत कला तो विषय तिकडे सोडते. रजनी मात्र समजते की वा वा, आज अद्वैतची खूपच मजा आहे, सगळं जेवण अद्वैतला आवडेल, तू वाट पाहतेस ना त्याच्या येण्याची. यावरती कला काहीच बोलत नाही. रजनीची ती थट्टा मस्करी करत असते आणि तोपर्यंतच आता कला विचार करते, नाही आज काहीही झालं ना तरी सुद्धा मी ह्याला खरं सांगणार, मग त्याला काय बोलायचं ते बोलू दे, मी शांतपणे माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी त्याला सांगणार आणि आत्तापर्यंत खोटं बोलत होते त्यासाठी माफी पण मागेन, असा प्रामाणिक विचार कलाच्या मनात असताना इकडे आता सरोजने कान भरल्यामुळे अद्वैत धावत पळत रागा रागात रागा रागात तिकडे आता यायला लागतो आणि खरे खरे लवकर ये बाहेर असं म्हणत तो सगळ्यांच्या समोर आरडाओरडा करतो. अद्वैतचा जोराजोरात आवाज ऐकून कला पण घाबरते. आज तर आपण याला चांगला मूड ठेवून चांगलं जेवण बनवून सगळं सत्य सांगणार होतो, मग अचानक कुठे माशी शिंकली, याला नक्की झालंय तरी काय? म्हणून कला बाहेर येते आणि चांदेकर काय झालंय, तू इतक्या मोठ्याने आरडाओरडा का करतोयस? अद्वैत म्हणतो, हे पण मलाच विचार, हे काय आहे? असं म्हणत अद्वैत आता आपल्या हातामधलं डिझाईन कलाच्या समोर देतो आणि म्हणतो, बोल हे काय आहे? या आधी सुद्धा मला डाऊट होता, पण तेव्हा सुद्धा तू ताकास तूर लागून देणार नाहीस, कोणत्याही प्रकारचा पुरावा तू मला मिळू देणार नाहीस आणि हे सगळं तू करती आहेस हे सत्य मला आधीच कळलं होतं, मग त्यावेळेला तू मला हे सगळं का नाही सांगितलंस? तुझ्या नावात नुसता खरेपणा आहे, पण खरेपणा तुझ्या वागण्यात अजिबात नाहीये. खऱ्याच्या उलट खोटं तू ठासून बोलतेस आणि ते पण इतक्या आत्मविश्वासाने बोलतेस, खरंच मला खरंच काही कळत नाही. यावरती अद्वैतला आता कला सांगते, अद्वैत ऐकून तरी घे, मला जे काही बोलायचंय ते तरी ऐकून घे. अद्वैत म्हणतो, आता काय ऐकून घ्यायचं आहे? म्हणजे इतका खोटेपणा करून निर्लज्जपणे तू मला सांगते आहेस का की काय बोलायचं? तुझ्यासारखी मतलबी लबाड आणि ही बाई ना मी आत्तापर्यंत पाहिली नाही, असं अद्वैत खूप हार्शली बोलत असताना फायनली आबामध्ये बोलतात, अद्वैत काय चाललंय हे? सून आहे ती या घरची, या पद्धतीने तिच्याशी बोलण्याची तुला अजिबात हे नाहीये. काय झालंय, नक्की काय घडलंय हे सगळ्यांच्या समोर सांग की. यावरती आता मात्र आबा हे बोलल्यावरती सगळेजण आबांकडे पाहत असताना इकडे रोहिणी आणि आता राहुल या दोघांचे चेहरे मात्र खुलतात. यावरती कला म्हणते, तू माझं म्हणणं ऐकून तरी घे, मला माहितीये मी चुकले, मी तुझी फसवणूक केली, पण या सगळ्यामध्ये माझी सुद्धा काहीतरी बाजू असू शकते. नाण्याच्या दोन बाजू असतात, मला माझी बाजू मांडायचा चान्स मिळाला पाहिजे. एकतर्फी तू मला जे काही बोलतोयस ना ते मी ऐकून घेणार नाही. यावरती सरोजमध्ये तोंड घालते आणि तू बोलणार का? अगं फसवणूक करणं हा तुमच्या सगळ्यांचा हेतू आहे. नेहमी प्रत्येक वेळेला तुम्ही या घराची फसवणूकच केलीत आणि ज्या वेळेला तुझ्या बहिणीवरती चोरीचा आरोप आला होता त्यावेळेला तू काय गं म्हटली होतीस की हे आमचे संस्कार नाहीयेत, मग तुझे संस्कार काय हे आहेत का फसवणुकीचे? अगं चांदेकरांची फसवणूक करतेस, या घरामध्ये तू आलीसच या विचाराने, त्यानंतर तुझ्या बहिणीला पण आणलंस त्याच विचाराने, तिसऱ्या बहिणीवरती आरोप झाले तेव्हा सुद्धा आमच्यावरतीच कुरघोडी करत संस्कार करत बसलीस आणि हे तुझे संस्कार. दरवेळेला घरातलं वातावरण बिघडायला नको किंवा घरातलं वातावरण हे नको म्हणून मी गप्प बसते. आबा तुझी तरफदारी करतात तेव्हा मी गप्प बसते, पण या वेळेला नाही. घरातल्या माणसांना फितवून फितवून तू या घरामध्ये हे असे चाळे करशील ना ते अजिबात चालणार नाही. अद्वैतच्या रूममध्ये एकत्र राहून तू त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतेस आणि तुला काय वाटलं या घरावरती कब्जा मिळवण्यासाठी या घरातून पैसा येणारा जी पेढी आहे त्या पेढीवरती तू तुझा कब्जा करशील, तू तुझा अधिकार गाजवशील आणि आम्ही सगळेजण गप्प बसू असं वाटलं तुला? अजिबात नाही. आज तुझी चोरी पकडली गेलेली आहे. यावरती कला म्हणते, हे बघा मला जे काही बोलायचं आहे त्या सगळ्यामध्ये मला सुद्धा बोलण्याची संधी मिळाली आहे. त्यावरती आता सरोज म्हणते, तुला आणि संधी, तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीला बोलण्या बोलण्यामध्ये गुंतवायची मी संधीच देणार नाही. दरवेळेला दाखले देत असतेस ना संस्कारांचे, माझ्या आईने माझ्यावरती असे संस्कार नाही केले, माझ्या आईने माझ्यावरती तसे संस्कार नाही केले, पण खरं तर सगळ्यांना गंडवून तू सगळ्यांच्या मागून हे सगळं करतेस आणि आपली पेढी ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतेस असं म्हणत सरोज तोंडाला येईल ते बडबडत असते आणि ते काही नाही, तुझ्या न घरच्यांना हे सगळं कळलंच पाहिजे. यावरती आबा म्हणतात, सरोज हे बघ, ही पद्धत नाहीये, ती या घरची सून आहे, तिच्यासोबत बोलण्याची ही पद्धत नाहीये. यावरती सरोज म्हणते, आबा तुम्ही तर राहूच द्या. यावरती आबा म्हणतात, पण झालंय काय, मला खरं खरं कोणतरी सांगेल का? मग आता अद्वैत सांगायला लागतो, आपल्या इथे ज्या वेळेला स्वामीनाथनला डिझाईन द्यायच्या होत्या ना, त्या स्वामीनाथनला डिझाईन देताना हिने डिझाईन दिला. त्यावेळेला आपले डिझायनर खूप खराब डिझाईन काढत होती आणि हिने गुपचूप येऊन डिझाईन दिल्या आणि आपल्याला सांगितलं पण नाही की ही डिझाईन देते म्हणून. यावरती आता अद्वैतने सांगितल्यावरती आबा म्हणतात, कला काय खरं खरं आहे ते मला सगळं सांग, तू असं केलंस का, तुझं जे म्हणणं आहे ते मांड. असं म्हटल्यावरती कला सांगते, आबा मी तुम्हाला सगळं खरं सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे प्रत्यक्षामध्ये मी डिझाईन दिलेले आहेत. यावरती सरोज म्हणते, हिची बाजू मला ऐकायचीच नाहीये, तर हिची बाजू काहीही असेल मी कोणत्याही प्रकारची हिची बाजू ऐकून घेणार नाही. अद्वैत, तू एक काम कर, हिच्या आईला कॉल कर, आता हिच्या आईला कळू दे की हिची मुलगी काय काय करते ते. कला सांगते, प्लीज माझ्या आई वडिलांना या सगळ्यामध्ये अडकवू नका, कारण आधीच ते ना खूप अस्वस्थ आहेत, आधीच त्यांना त्यांचे प्रॉब्लेम खूप आहेत आणि अजून हे सगळं सांगून तुम्ही त्यांना या सगळ्यामध्ये अडकवू नका. यावरती सरोज म्हणते, का मग आम्हाला जो मनस्ताप होतोय त्याचं काय? तुझ्या आई वडिलांना मनस्ताप झाला ते मनस्ताप आणि आम्हाला मनस्ताप झाला तो मनस्ताप नाही का? ते काही नाही, अद्वैत कॉल कर, मला हिच्या आईसोबत बोलायचं आहे म्हणजे बोलायचंच आहे. असं म्हणत आता मात्र सरोज हट्टाला पेटते. अद्वैतला ती आता इकडे संगीताला कॉल लावायला सांगते. कलाला खूप वाईट वाटतं, ऑलरेडी यांच्या डोक्यावरती अनेक प्रॉब्लेम आहेत आणि आता उगाच माझ्यामुळे सरोज मॅडम चार शब्द बोलून त्यांना सुनावणार, हे काही कलाला पटत नसतं, पण कलाला पटत नसतं तेच पटत असतं सरोजला. मग अद्वैत कॉल लावतो. अद्वैतचा कॉल बघून संगीता खरं तर खुश होते, जावई बापूंचा कॉल असं म्हणत ती तो कॉल घेते. तर अद्वैत एकही शब्द न बोलता तो कॉल सरोजकडे देतो आणि सरोज म्हणते, हॅलो. यावरती आता इकडे संगीता खुश होते आणि विहीणबाई, अहो तुम्ही स्वतःहून कॉल केलात, खरंच मला खूप आनंद झाला. माझ्या दोन्ही लेकी सांगत असतात तुम्ही त्यांच्याशी खूप चांगलं वागता, त्यांना ना समजून घेता आणि या सगळ्यामध्ये तुमच्यामुळे त्यांना तिकडे राहण्याची शक्ती मिळते. असं म्हटल्यावरती इकडे आता सरोज चिडते आणि जरा माझं म्हणणं ऐकून घ्या, तुम्हाला सगळ्यांनाच सवय आहे का लाडीगुडी लावायची आणि एखाद्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढून घ्यायचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विहीणबाई बोलणं आहे ना ते मला बंद करा, हे विहीणबाई शब्द मला अजिबात आवडत नाहीयेत. यावरती संगीता म्हणते, ठीक आहे ठीक आहे. यावरती आता मात्र इकडे सरोज म्हणते, तुमची मुलगी मोठी प्रौढी मिरवत असते ना की माझ्यावरती हे असे संस्कार केलेत, माझ्यावरती हे तसे संस्कार केलेत, तुमच्या मुलीने आमच्या इथे फसवणूक केलेली आहे. संगीता म्हणते, नाही नाही अहो माझी मुलगी फसवणूक करणार नाही. यावरती सरोज म्हणते, तुम्ही दुसरं काय बोलणार किंवा तुमच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार, आपल्या मुलीची बाजू घेऊन तिला पाठीशी घालण्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही करूच शकत नाही. तुम्ही हेच केलं आत्तापर्यंत आणि माझी मुलगी कशी चांगली हेच केलं, पण तुमच्या मुलीने आमच्या इथे घुसून आमच्या क्लायंटला स्वतःच्या डिझाईन दिल्या, ते पण खोटं बोलून, कुणालाही घरात न सांगता तिने स्वतः डिझाईन बनवून आमच्या क्लायंटला आमच्यापासून हे करण्याचा प्रयत्न केला आणि डिझाईन देऊन कुणालाही घरात बोलली नाही. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, काय, पण माझी कला कुणाचंही कधी वाईट होईल हे मात्र करणार नाही, माझी कला खोटं बोलून कोणतंही काम तिच्या स्वार्थासाठी करणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की माझ्या कलेने हे सुद्धा तुमच्याच भल्यासाठी केलं असेल. असं म्हणत संगीता योग्य तेच बोलत असते, कारण तिला कलाचा स्वभाव माहिती असतो.
कला कधीही स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करणार नाही, ती फक्त दुसऱ्यांसाठीच करेल. म्हणून संगीता म्हणते, नाही हो, तुमचाच गैरसमज होतोय, तिने हे ना तुमच्याच भल्यासाठी काहीतरी असेल म्हणून केलं असेल. सरोज म्हणते, वा वा वा, म्हणजे मुलीने इकडे आम्हाला फसवायचे धंदे केलेत आणि आई सांगते की मुलगी फसवते हे सुद्धा तुमच्या भल्यासाठी असेल. म्हणजे खरं सांगू का, सलाम आहे तुम्हाला, तुमच्यासारखी बाई ना हे एक बाईच हे सगळं बोलू शकते. म्हणजे हे सगळं बोलायला करेज लागतं, करेज. आपल्याच मुलीची चुकी पाठीशी घालून ती तुमच्या भल्याचंच करते हे सांगणारी एकमेव बाई तू. बरोबर आहे, वळचणीचं पाणी वळचणीला जाणारच ना, तुमची मुलगी तुमच्याच वळणावरती जाणार, ती सुद्धा इथे बसून सगळ्यांना हेच सांगतीये. मग तुमच्या मुलीने हे जे काही केलंय ना आज हे खपवून घेणार नाही आणि तुमची बाजू तर कोणीच ऐकून घेणार नाहीये. मोठेच मारे संस्कार आणि आमच्या भल्याचंही करणार, आमचं भलं करायची हिला काही गरज नाहीये, आमचं आमचं सगळं सुरळीत चालू होतं, त्याच्यामध्ये हिने इंटरफेअर करायची काहीच गरज नाहीये. तुमच्या मुलीने आम्हाला फसवलंय आणि तुमच्या कानावरती हे घालण्यासाठी मी फोन केलाय असं म्हणत माजोरडी सरोज माज दाखवत जितकं बोलता येईल वाईट तितकं वाईट बोलते आणि फोन ठेवून देते. फोन ठेवल्यावरती संगीताला खूप वाईट वाटतं आणि संगीता, अंबाबाई काय घडलं हे सगळं असं म्हणत रडत मटकन खाली बसते. आत्ता आत्ता मला कुठे वाटत होतं की सगळं काही सुरळीत होतंय, आत्ता आत्ता मला वाटत होतं की कुठेतरी या दोघांचा संसार जुळतोय आणि सगळं मार्गाला येतंय, त्यात मध्येच ही माशी शिंकली आणि हे काय घडलं, कलाने का केलं असेल असं, कलाने डिझाईन न सांगता का दिले असतील, काय घडलं असेल, पण कला माझी कधीही खोटं बोलून कोणतं काम करत नाही, अंबाबाई काय आहे हे सगळं असं म्हणत संगीता अंबाबाईचा धावा करत असते आणि माझ्या कलाला न्याय मिळवून दे असं म्हणत असते. तोपर्यंत इकडे सरोजचा विषय काही संपतच नसतो, कला बिचारी रडतच असते आणि आता आबा सांगत असतात, हे बघा प्रत्येकाच्या दोन बाजू असतात, आपण तिची बाजू सुद्धा ऐकून घेतली पाहिजे. सरोज म्हणते, नाही आबा, आतापर्यंत तुमचं ऐकून दरवेळेला मी गप्प बसले, हिला अद्वैतच्या रूम मध्ये पाठवलं तरी पण गप्प बसले, पण आता नाही, आता हिचं खोटं उघडं पडलंय, हिने जर का सगळ्यांना आधी सांगितलं असतं तर वेगळा विषय होता असं म्हटल्यावरती आता मात्र पुढे सरोज सांगते, माहितीये का आबा, हिच्या आईला कॉल केल्यावरती हिची आई सुद्धा हिला पाठीशी घालते आणि हिची आई सांगते की हिने जे काही केलंय ना ते तुमच्यासाठीच केलं असेल, तुमच्या घराच्या भल्यासाठी केलं असेल असं हिची आई बोलते. म्हणजे बघा ना, हिची आई सुद्धा किती धादांत खोटं बोलते आणि तेच गुण हिच्यात आलेत. बाकी काय, आत्तापर्यंत सगळं निमूटपणे ऐकून घेणारी कला आत्ता मात्र पेटून उठते. बाद झालं, आत्तापर्यंत मी तुमचं सगळं ऐकलं ना, जोपर्यंत तुम्ही मला बोलत होतात मी सगळं ऐकलं, आज माझ्या आईवरती तुम्ही आलात मी ऐकून घेणार नाही. या सगळ्यामध्ये माझ्या आईला मध्ये आणण्याची काहीच गरज नाहीये. तुम्हाला वाटतंय मी खोटं बोलले, पण मी खोटं बोलले याला जबाबदार मी एकटी नाहीये, तुमचा मुलगा सुद्धा तितकाच जबाबदार आहे. यावरती आता इकडे चिडलेली सरोज म्हणते, वा वा वा, स्वतःच्या अंगाशी आल्यावरती तू माझ्या मुलाला हे करतेस, माझ्या मुलाने काहीही केलेलं नाहीये. यावरती आता मात्र कला म्हणते, आता मी बोलते तुम्ही ऐका, प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याची हे आहे. माझ्या आई वडिलांवरती तुम्ही बोललात ना, त्यामुळे आता मला बोलणं भाग आहे. मी ना सगळं खरं खरं सांगणारच होते. म्हणजे कित्येक वेळा माझ्या मनामध्ये आलं, देवी आईची शपथ घेऊन सांगते की अद्वैतला सगळं खरं सांगावं, पण त्यानंतर अद्वैत कसा रिॲक्ट करेल ह्याची मला भीती होती. दरवेळेला कधी काही बोलायला गेलं की अद्वैत वचकन अंगावरती येतो, दरवेळेला मला कमीपणा देण्याचा प्रयत्न करतो. मी प्रत्येक वेळेला विचार केला की मी जे करते ते चुकीचं आहे, मी जे बोलते आहे किंवा मी जे वागते ते खोटं मला पण पटत नव्हतं, पण या सगळ्याला मी खरं न बोलण्याला अद्वैत पण जबाबदार आहे. कारण अद्वैतने स्वतःच्या मनाला विचारावं, कधीही मी त्याला काही सांगायला गेले की तो कसा वचकन अंगावरती येतो किंवा माझं काही ऐकूनच घ्यायचं नाही हे तो बोलतो, आणि त्याचमुळे मी हे सगळं त्याला सांगितलं नाही. असं म्हणत कला सांगते, त्या दिवशी मी स्वामीनाथन यांच्या इकडे गेले होते, म्हणजे मी त्या दिवशी ऑफिसमध्ये आले होते. ऑफिसमध्ये आले तेव्हा आपल्या डिझायनर चांदेकरांची डिझायनरने काढलेले डिझाईन स्वामीनाथन यांना बिलकुल पटले नव्हते आणि त्यामुळे स्वामीनाथन कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करणार होते. त्यावेळेला सुद्धा मी याला म्हटलं होतं की हे बघ, माझ्याकडे ती कला आहे, माझं ते क्षेत्र आहे आणि मला त्याच्यामध्ये आवड पण आहे, म्हणून मी याच्यामध्ये मदत करायला तुला तयार आहे. एवढंच काय, नुसतं बोलले नव्हते मी, तर मी त्याच ऑफिसमध्ये बसून डिझाईन काढल्या पण होत्या. पण त्यावेळेला याने काय केलं माहितीये, हा तिकडे आला आणि तुला हिच्यात पडायची काही गरज नाहीये असं म्हणत माझ्या डिझाईन याने फाडून टाकल्या. आता इतकं सगळं केल्यावरती पुढल्या वेळेला जेव्हा मी डिझाईन काढेन तेव्हा ह्याच्यासमोर घेऊन जाईल का फाडायला? यावरती अद्वैत म्हणतो, गप्प बस, स्वतःची चुकी माझ्या माथी मारू नकोस. एक लक्षात घे, तू जर का मला येऊन सांगितलं असतंस की या डिझाईन मी काढते, एकदा येऊन बोलायचं होतं, पकडलं गेल्यावरती नंतर बोलतेस तू आता की मी सांगणार होते, पक्की खोटारडी आहेस तू, पकडलं गेल्यावरती बोलणारा हा चोरच असतो, कारण मी तुझी चोरी पकडलेली आहे. यावरती कला म्हणते, तू दरवेळेला हे असंच करणार, तू पकडला गेलाय त्याच्या आधीच मी ठरवलं होतं की आज तुला खरं सांगायचंय, पण ज्या वेळेला आपल्याला एखाद्या माणसाला खरं सांगायचं असतं तर त्यावेळेला तो माणूस ज्या वेळा खरं बोलेल ना, म्हणजे तो माणूस आपल्याला समजून घेईल अशी आपल्याला भावना वाटते ना, तेव्हाच आपण खरं होतो, पण खरं बोलतो. पण तुझ्याबद्दल ही भावना माझ्या मनात नाहीये आणि माझा कोणताही स्वार्थ नव्हता. त्या दिवशी स्वामीनाथन यांची ऑर्डर कॅन्सल होत होती म्हणून मी माझ्याकडे ती कला आहे, माझा तो पॅटर्न आहे किंवा मला या क्षेत्रामधलं न्याय आहे, आवड आहे आणि म्हणून मी या सगळ्यामध्ये डिझाईन काढल्या, त्या डिझाईन सानिकाला दिल्या, त्या डिझाईन अप्रूव्ह झाल्या आणि चांदेकरांना स्वामीनाथन यांचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तू नसतंच ना मिळवून दिलंस तरी सुद्धा आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालंच असतं आणि तू त्यावेळेला डिझाईन दिल्यास ग, पण त्यानंतर दोन वेळेला आमच्या दुसऱ्या डिझायनरनेच आलेल्या डिझाईन स्वामीनाथन यांच्याकडे पोहोचल्या ना. कला म्हणते, बिलकुल नाही. त्यानंतर दोन वेळेला या प्रोजेक्टवरती ज्या डिझाईन गेल्या ना त्या डिझाईन माझ्याच होत्या.
मीच दिलेल्या डिझाईन स्वामीनाथनपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्याच डिझाईन त्यांनी अप्रूव्ह केलेल्या आहेत. आत्तापर्यंत बँगलोरच्या प्रोजेक्टवरती जितक्या डिझाईन गेल्या ना तितक्या डिझाईन माझ्याच होत्या आणि या प्रोजेक्टमधला प्रत्येक जे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळाले ना ते माझ्या डिझाईनमुळे मिळाले, असं म्हणत कला सुद्धा आपली बाजू ठामपणे मांडते आणि सगळ्यांना धक्का बसतो. म्हणजे आत्तापर्यंत एकदाच कलाने डिझाईन दिल्या असतील आणि त्या अप्रूव्ह झाल्यात असं सगळ्यांना वाटत असतं, पण त्यानंतर सलग 2 वेळा म्हणजे 3 वेळा एकूण स्वामीनाथन यांच्याकडे कलाच्या डिझाईन पोहोचल्यात आणि त्या डिझाईन पोहोचल्यामुळेच करोडोचं कॉन्ट्रॅक्ट हे चांदेकरांच्या सोबत आलेलं आहे. हे आता सगळ्यांच्या समोर येतं, सगळ्यांच्या समोर कला आणते आणि कला म्हणते प्रत्येक वेळेला प्रत्येक डिझाईन देताना माझ्या मनात विचार येत होता की मी ही फसवणूक करते का, पण मी ही फसवणूक चांगल्यासाठी करते. आणि या सगळ्यामध्ये तिन्ही वेळेचा एक पॉझिटिव्ह पॉइंट म्हणजे तिन्ही वेळेच्या डिझाईनचे कलाने दमडा पण घेतलेला नसतो. एकही रुपया न घेता फुकटचे सगळे डिझाईन तिने या चांदेकरांना दिलेले असतात. आता सगळ्यांच्या समोर हे आल्यावरती थोडे जण जराशी जबाबतात आणि आता सरोजला पण प्रश्न पडतो, मग हिने डिझाईन का दिल्या होत्या? त्यावरती कला सांगायला लागते, हे बघ मी न सगळ्यात पहिले मदत करायच्या उद्देशाने तुला डिझाईन देऊ का म्हणून विचारलं, तू काय म्हटलास, तुला यातलं काय कळतंय, आणि म्हणून मला चांदेकरांना हे डिझाईन मिळवून द्यायचं होतं, त्यासाठी मी हे सगळं केलं. सरोज म्हणते, बघे आम्ही डिझाईन कसंही मिळवलं असतं, तुझ्या याची मदतीची काही गरज नाहीये. अद्वैत, तू बेस्ट मधली बेस्ट डिझायनर अपॉइंट कर, हिच्यापेक्षा चांगल्या डिझाईन करणारे डिझायनर अपॉइंट कर आणि तू आपल्या इथे डिझाईन काढून घे आणि या सगळ्यामध्ये हिच्या डिझाईनची आपल्याला काहीही गरज पडणार नाही याची खात्री करून घे. असं म्हणत सरोज आता माजोरडी सगळ्यांच्या समोर कलाच्या डिझाईन आपल्या इथे वापरायच्या नाही, फक्त आणि फक्त दुसरी डिझायनर घ्यायची आणि तिचा डिझाईन वापरायचा असं सांगून स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेणार असते. कारण भले भले फॉरेनवरून शिकून आलेल्या डिझायनरच्या डिझाईन स्वामीनाथनला न आवडता पारंपरिकता आणि आपले संस्कार, रीतीभाती आणि मॉडर्ननेस याचा जो संगम असलेली कला आहे तिच्याच डिझाईन त्यांना आवडलेल्या असतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू खोटं बोललीस, या खोटं बोलण्याची तुला शिक्षा आहे की यापुढे तू डिझाईन बनवायची नाही, असं म्हणत अद्वैत कलावरती एक प्रकारे आता मात्र तिला लादण्याचा प्रयत्न करत असताना कला म्हणते, हे बघ मी माझी कला नेहमी जपणार आणि मी डिझाईन काढणार म्हणजे काढणार, कुणाच्याही सांगण्याने मी डिझाईन काढायची थांबणार नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला डिझाईन घ्यायची की नाही घ्यायची हा तुझा प्रश्न आहे, पण डिझाईन काढायचा चॉईस माझा आहे, मी डिझाईन काढणार, काढतच राहणार, तुला घ्यायचं असेल तर घे, नाही तर नको घेऊ. सरोज म्हणते, तुझ्या डिझाईनची आम्हाला काही गरज नाही. अद्वैत तुला सांगितलं ना, चांगल्यातली चांगली डिझायनर अपॉइंट कर, हिच्यापेक्षा भारी डिझायनर अपॉइंट कर आणि ते डिझाईन स्वामीनाथनला दे. यापुढे बँगलोरच्या प्रोजेक्टवरती कोणतंही हिचंही एक डिझाईन जाणार नाही, असं म्हणत सरोजने आता सगळ्यांच्या समोर कलाच्या डिझाईन घेण्याला नकार देऊन स्वतःच्याच पायावरती धोंडा मारलेला असतो आणि या सगळ्याचा परिणाम आता थोड्याच वेळात अद्वैत आणि चांदेकर यांना भोगायला लागणार असतो. चांदेकर ज्वेलर्सची डिझाईन किंवा कॉन्ट्रॅक्ट स्वामीनाथन जेव्हा कॅन्सल करणार तेव्हा पुन्हा कलाचे पाय धरायला सरोज आणि अद्वैत कसे येणार, पाहणं फारच रंजक ठरणार.